नमस्कार, मी प्रियंका, Ahilyanagar न्यूज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. रक्तदान हे जीवनदान असं आपण म्हणतो आणि हीच विचारधारा जपत आपल्या अहिल्यानगरमधील अ, डाक विभागाने आज शिवजयंतीच्या निमित्ताने रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणचे वरिष्ठ पोस्ट मास्तर अमृत कुमटकर सर आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण या रक्तदान शिबिराबद्दलची अधिकची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्ते मॅडम.
अ, काय सांगाल, आज शिवजयंती आहे आणि आज तुमच्या या डाक विभागाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे, काय उद्देश आहे याचा?
खरंच आपल्या गरजू जे काही रुग्ण आहेत आणि रुग्णांना योग्य रक्त वेळेवर मिळावं तर आपल्या भारतीय डाक विभागाच्या माध्यमातून हा एक छानसा सार्वजनिक उपक्रम, सामाजिक उपक्रम अहिल्यानगर रिक्रिएशन क्लबच्या मार्फत घेण्यात आलेला आहे. एक तीनशे शहाण्णव्या शिवजयंतीच्या निमित्ताने हा उपक्रम राबवून आमच्या सर्व डाक विभागातील कर्मचाऱ्यांनी पंचवीस कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे आणि सर्व गरजू अगदी गरीब लोकांपर्यंत आपलं रक्तदान देऊन रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे एक समाजाला संदेश देण्यासाठी आम्ही हा एक अनोखा उपक्रम राबवलेला आहे.
अच्छा. किती आतापर्यंत रक्त रक्तांच्या पिशव्या संकलित झालेल्या आहेत?
आतापर्यंत आमच्या पंचवीस कर्मचाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे आणि जास्तीत जास्त पन्नास कर्मचारी रक्तदान करणार.
अच्छा. कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त बाहेरचे लोक देखील आले होते का?
हा, जे काही इच्छुक असतील, जसे आमच्या डाकघराला भेट देणारे जे कर ग्राहक असतील ते सुद्धा रक्तदान करू शकतात.
आता तुम्ही अं, काही वेगळा उपक्रम या निमित्ताने आज राबवलाय का?
हा, एक सामाजिक बांधिलकी जपण्याच्या उद्देशाने आमच्या डाक विभागाच्या कर्मचाऱ्यांना आदरणीय विकासजी पालवे साहेब, प्रवर अधीक्षक अहिल्यानगर विभाग यांच्या संकल्पनेतून आम्ही शिलाई मशीनचं वाटप केलेलं आहे. एक फुल ना फुलाची पाकळी म्हणून त्या कुटुंबाला आधार म्हणून हा एक आम्ही छोटासा सार्वजनिक उपक्रम सामाजिक भान ठेवून राबवण्यात आलेला आहे.
अच्छा, किती वर्षांपासून हा शिवजयंतीच्या निमित्ताने होतो कार्यक्रम?
गेल्या पाच वर्षापासून अहिल्यानगर रिक्रिएशन क्लबच्या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून हा आम्ही कार्यक्रम एक अगदी उत्साहामध्ये सर्व कर्मचाऱ्यांच्या सहभागातून राबवत आहोत.
आता रक्तदान म्हटलं की हे स- सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं. तुम्ही देखील रक्तदान शिबिर आयोजित करता, नेमका काय उद्देश असतो याच्या मागचा तुमचा?
एक रक्तदान म्हणजे एक सामाजिक बांधिलकी आहे आणि जर आपण रक्तदानाच्या माध्यमातून आपण जात पात धर्म कुठलाही विचार न करता आपलं रक्त अगदी एक गरजू रुग्णापर्यंत पोहोचतं आणि खरंच हे एक खूप सामाजिक पुण्याचं काम आहे. आणि मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी रक्तदान करून या सर्वश्रेष्ठ दानामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून सहभागी व्हावे असं मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो.
तर आताच आपण अमृत कुमटकर सरांकडून रक्तदान शिबिर का आयोजित केलं जातं आणि डाक विभागाचा हा उपक्रम नेमका काय आहे या संदर्भातली सगळी माहिती घेतलेली आहे. अ, तुर्तास इथं वेळ झालेली आहे थांबण्याची. Priyanka Pund, Ahilyanagar, Ahilyanagar news.